ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या गुंतवणुकीतून नफा कमवण्याची सर्वात पहिली पायरी म्हणजेच उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या म्हणजे आपल्या चॅनलवरील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यास आपल्या बंधू भगिनींना सध्या त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 8 नंबरचे कंपनी असलेल्या Bajaj Finance ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहे. तर तो संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे पाहणे गरजेचे असते. परंतु ते 6 मुद्दे पाहण्याच्या अगोदर सर्वात एक पहिला कॉमन मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, आपण अभ्यासक्रमात पाहिलं आहे की आपल्या राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी हा निर्देशांक आहे. म्हणजेच काय, तर आपल्या राष्ट्रीय शेअर बाजारातील विविध क्षेत्रातील सुमारे 50 कंपन्यांचा समूह हा निफ्टी निर्देशांकात असतो व त्या त्या कंपन्यांच्या किमतीची सरासरीवरून तो निर्देशांक ठरत असतो. तर मित्रांनो, आपला निफ्टी निर्देशांक जर बघितला तर आज दिनांक आहे 30 जानेवारी 2026 आणि आज आपला निफ्टी निर्देशांकाचा अंक 25,320 या अंकावर क्लोज झालेला आहे. म्हणजे आपला निर्देशांक 25,320 या अंकावर क्लोज झालेला आहे. परंतु निफ्टी निर्देशांकाचा 52 वीक हाय अंक जर बघितला तर तो होता 26,373. म्हणजे थोडक्यात काय, तर आपला निफ्टी निर्देशांक आज 52 वीक हाय अंकापासून सुमारे 1053 अंक खाली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपला निफ्टी निर्देशांक 52 वीक हायपासून सध्या सुमारे 3.99% खाली आहे. म्हणजेच एकूण मार्केट हे 52 वीक हायपासून सुमारे 3.99% खाली आहे. म्हणजे सध्या मंदीचे वातावरण आहे. तर मित्रांनो, आता आपण Bajaj Finance ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहू. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Bajaj Finance. आणि Bajaj Finance ही कंपनी मित्रांनो फायनान्स ह्या सेक्टरमधील NBFC या श्रेणीतील आहे. मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Shriram finance, IRFC, Muthoot finance, तसेच मित्रांनो Tata capital, Chola invest, Bajaj holding, L&T finance, तसेच मित्रांनो HDB finance, Sundaram finance. तर मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 30 जानेवारी 2026 आणि आज Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स 929 रुपये 85 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजार शेअर्स आहे तर तो शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे 1102 रुपये व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे 778 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स 698 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स 477 रुपयाला मिळत होता.
किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर 60 रुपये 67 पैशाला मिळत होता. मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीच्या किमतीची हिस्ट्री आपण आत्ता पाहिली. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे 5,78,597 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपनुसार ही कंपनी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे 8 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाचवा मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा तोटा जर बघितला तर ह्या कंपनीला 2025 साली 16,761 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 14,443 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 11,506 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 7,028 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 4419 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे सध्या शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याचे सर्वात आत्ता शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Bajaj Finance ह्या कंपनी 54.70% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. त्यांचा हिस्सा Bajaj Finance ह्या कंपनीत 19.34% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Bajaj Finance ह्या कंपनीत 17.11% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण Bajaj Finance ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीला 2021 साली 4419 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 16,761 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर Bajaj Finance ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत वाढता नेट प्रॉफिट झालेला आहे. नेट प्रॉफिटमध्ये त्या भरघोस अशी वाढ आहे. त्यामुळेच Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 698 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 477 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 60 रुपये 67 पैशाला मिळत होता, तोच Bajaj Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स आज करंट व्हॅल्यूला 929 रुपये 85 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 698 रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच जर पकडला तर Bajaj Finance या कंपनीत गुंतवलेले 698 रुपये, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले 477 रुपये, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 60 रुपये 67 पैसे आज करंट व्हॅल्यूला 929 रुपये झालेले आहेत. म्हणजेच Bajaj Finance या कंपनीनं 10 वर्षातला जर नफा बघितला तर सुमारे 15.48 पट एवढा भरघोस असा नफा दिलेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की Bajaj Finance ह्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक म्हणजेच प्रवर्तक आहेत. त्यामुळेच ही कंपनी शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर Bajaj Finance ह्या कंपनीत ते 54.70% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Bajaj Finance ह्या कंपनीला वाढता नेट प्रॉफिट होत आहे. तसेच मित्रांनो 5 वर्षापासून वाढता नेट प्रॉफिट आहे, तसेच प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग म्हणजेच जागतिक मंदी, निगेटिव्ह बातम्या ह्या सर्व बातम्यांमुळे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे उत्तम कंपनीचा शेअर्स बी जर खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते, कारण की जागतिक मार्केट हे जास्त काळ मंदीत राहू शकत नाही आणि जेव्हा मंदी संपल तेव्हा हे उत्तम कंपनीचे शेअर्स हे नवीन नवीन हाय किंमत दाखवत असतात. तर मित्रांनो, Bajaj Finance ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे आणि ती ज्या 52 खायपासून ह्या कंपनीचा शेअर जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीप्रमाणे टप्प्याटप्प्याने ह्या कंपनीत रक्कम गुंतवण्यास सध्या काहीही हरकत नाही. Bajaj Finance ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, Bajaj Finance ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहे. त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्याचे सुमारे 15 ते 16 व्हिडिओ झालेले आहेत, तर ते संपूर्ण पहा ही विनंती. भारत माता की जय.